जरांगे फॅक्टर पुन्हा चर्चेत, पडद्यामागील आठ कारभाऱ्यांची माहिती व्हिडिओतून जाणून घेऊ. मराठ्यांना सगळे सोयऱ्यांसह ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. त्यांनी या विषयावर चलो मुंबईचा नारा दिलाय. लाखो समर्थकांसह मुंबईतील आझाद मैदानावर या मागणीसाठी आंदोलन करण्याचा निर्धार जरांगे पाटलांनी व्यक्त केलाय. तसेच जरांगे यांनी आता मुंबईच्या दिशेने कूच देखील केला आहे. त्यांच्याशी वाटाघाटी करण्याचे राज्य सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी या विषयावर आंदोलन करण्याची ही पहिलीच वेळ नाही. गेल्या काही वर्षांपासून जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी सातत्यानं आंदोलन करत आहेत. त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला मोठा प्रतिसाद देखील मिळाला आहे. अगदी लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीच्या राज्यातील पराभवात जरांगे फॅक्टर देखील एक मोठं कारण होतं. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण आंदोलनाचा चेहरा बनले आहेत. पण या आंदोलनात जरांगे यांचे विश्वासू सहकारी कोण आहेत याची फारशी माहिती कुणालाच नाही. जरांगे यांच्या आंदोलनाची जबाबदारी हे विश्वासू सहकारी सातत्यानं सांभाळतात. जरांगे यांचे विश्वासू सहकारी कोण आहेत, त्यांच्यावर या आंदोलनात काय काय जबाबदारी आहे, आजच्या व्हिडिओतून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर पहिले आहेत श्रीराम कुरणकर. मनोज जरांगे यांचे ते सर्वात विश्वासू सहकारी आहेत. शिवबा संघटनेच्या स्थापनेपासून ते जुने सहकारी आहेत. कुरणकर यांचा कोपर्डी आंदोलनात देखील मोठा सहभाग होता. कुरणकर हे जरांगे पाटील यांचे बालमित्र आहेत. प्रशासकीय कामे, मंत्र्यांचे संपर्क, फोन, महत्त्वाचे निरोप हे विषय श्रीराम कुरणकर हाताळतात. तर दुसरे आहेत दादासाहेब घाडगे. दादासाहेब घाटगे हे देखील मनोज जरांगे पाटील यांचे अतिशय विश्वासू सहकारी आणि मित्र आहेत. जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटी गावातील तंटामुक्ती समितीचे दादासाहेब घाटगे हे अध्यक्ष आहेत. तिसरे आहेत संजय कटारे. संजय कटारे हे देखील मराठा आरक्षणाच्या आंदोलनात जरांगे पाटील यांचे जवळचे सहकारी आहेत. गोदाकाठच्या एकशे तेवीस गावातील सर्वात विश्वासू सहकारी म्हणून ते ओळखले जातात. या आंदोलनाचं सर्व नियोजनाची कामं संजय कटारे हे करतात.
तर चौथे आहेत रमेश काळे. रमेश काळे हे वडिवाळा गावचे सरपंच आहेत. ओबीसी वर्गातील असून देखील ते जरांगे यांचे कट्टर सहकारी आहेत. ते अंगरक्षकाप्रमाणे जरांगे यांच्या सोबत राहणारे सहकारी आहेत. पाचवे आहेत पांडुरंग तारक. आंतरवाली सराटी या गावचे सरपंच असलेले पांडुरंग तारक हे देखील जरांगे पाटील यांचे निकटवर्ती आहेत. सर्वात मोठ्या सभेच्या आयोजनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. सहावे आहेत गंगाधर काळकुटे. गंगाधर काळकुटे हे मराठा आरक्षणाच्या साष्ट पिंपळगाव आंदोलनापासून जरांगे यांचे विश्वासू सहकारी आहेत. जरांगे यांच्या दौऱ्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असते. तसेच बीड जिल्ह्यातील नियोजनाचं काम हे काळकुटे सांभाळतात. सातवे आहेत नारायण शिंदे. नारायण शिंदे हे नागझरीचे सरपंच आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे नियोजन, त्यांच्यासाठी बैठका घेण्याची त्यांच्यावर जबाबदारी असते. तर आठवे आहेत प्रदीपदादा सोळुंके. मनोज जरांगे पाटील यांच्या राज्यातील दौऱ्याचं तसंच त्यांच्या सभेच्या नियोजनाचं काम प्रदीपदादा सोळुंके हे पाहतात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.